जय श्रीराम मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत उदगीरून एक दहा किलोमीटर शेलाळ तांडापूरच्या समोर साप पकडण्यासाठी. ते आता साप झाडावरती आहे म्हणे, बघू कुठं आहे. आता रस्ता तर बघा तुम्ही, एकदम टॉप टॉप रस्ता आहे. एकदम बघू आता रस्ता कसा आहे पुढे पण. आता शल शेलाळमध्ये चाललो आपण आता. बघू शकता हे शेलाळ आहे. आपल्याला ह्याच्या पण पुढे जायचं आहे. हा शेलाळ बघा आता ते पहिलेचा टॉप टॉप रस्ता आणि हा रस्ता कसा रस्ता आहे. आता आपल्याला कॉल आला होता की झाडावरती आहे म्हणून. आता बघू झाडावरती काय असेल, तुमच्या हिशोबाने सांगा कमेंटमध्ये. आता तर आपण चाललो लोकेशनला. दोनशे मीटर आणि लांब असेल, जवळच आहे असं म्हटले होते त्यांना. बघू आपण कुठं आहे. शोध तर चालू आहे त्यांची. आता आलो तर आपण लोकेशनला. आपल्याला वाटतंय की तेच आहेत म्हणून. हा चिंचाचं झाड आहे. लोकेशन तर आलोच आपण. बघू साप कुठं आहे आता. आबा, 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 रस्ता. हा
चढा वरी चढा.
हे दहा मिनिट.
नाही मिळाय का सरप हाय म्हणाले हो.
दहा मिनिट.
हा.
हा तिथंच आहे.
हा तिथं आहे, तुझ्या वरीच आहे बघ.
माय आडा खाऊन बसल्या बघा झाडाला. ते आहे की.
हम्म. तुझ्या डोक्यावर आहे, सरळ डोक्यावर आहे.
जा वरी जा, सरळ जा.
माय बघून जा बरं बाबा, सांभाळून जा माय. मोठी आहे की माय, असं काय मोठी
हा?
चांगलीच मोठी आहे.
आहे की.
हम्म.
धामण जातीचा साप.
वरी चालले बघ,
तेव का फिरायले बघा मायवर, तेव का तेव का मुडकं फिरायले बघा वर, तेव का तेव का.
वरी चालले बघ. नाही नाही, वरी गेलं वरी. तो शेंड्याला गेले बघ, शेंड्याला तुझ्या डाव्या हाताला.
एकदम एकदम वरी गेल्यास आता, एकदम टॉप वरती झाडाच्या फांदीला. आता साप काय भेटला नाही मित्रांनो आपल्याला. आता निघालो आपल्या घराकडे. आता नेक्स्ट कॉलला. जय श्रीराम, बाय बाय.